नमस्कार, मी पल्लवी चांदगुडे. Maha Aawaj News मध्ये आपलं स्वागत आहे. बुलंद आवाज महाराष्ट्राचा. राज्यात लोकसभा निवडणुकीचा शेवटच्या टप्प्यातील प्रचार आता रंगलाच आहे. 20 मे रोजी मुंबईत मतदान होणार आहे. अशातच दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी भिवंडीमध्ये महाविकास आघाडीच्या सभेत दमदार भाषण केले. त्याआधी शरद पवार आणि अरविंद केजरीवाल यांची भिवंडीत भेट झाली. यावेळी राष्ट्रवादीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे आणि खासदार संजय सिंह हे देखील उपस्थित होते. सभेत बोलताना अरविंद केजरीवाल यांनी भाजपवर जोरदार हल्लाबोल केला. त्यावेळी केजरीवाल असं काही बोलून गेले की शरद पवार देखील खदकन हसले. अरविंद केजरीवाल यांनी भाजपला निशाण्यावर घेत मोदींवर घणाघाती टीका केली. त्यावेळी जर भाजप पुन्हा सत्तेत आले तर सुप्रिया सुळे, शरद पवार, उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे सगळे जेलमध्ये जातील, असे वक्तव्य अरविंद केजरीवाल यांनी केले. अरविंद केजरीवाल यांचे वक्तव्य ऐकताच मंचावर उपस्थित असलेले शरद पवार खदकन हसले. त्यावेळी कार्यकर्त्यांनी चुळबुळ केल्याने शरद पवारांनी कार्यकर्त्यांना खाली बसण्याचे आवाहन केले. अरविंद केजरीवालांनी सभेचा नूर पकडला आणि शरद पवारांचं कौतुक केलं. अरविंद केजरीवाल काय म्हणाले? देशाला वाचवण्याची भीक मी तुमच्यासमोर मागायला आलोय. मी स्वतःसाठी वोट मागायला आलो नाही. मी एवढ्या लवकर सुटेल याची मलाही अपेक्षा नव्हती. सर्वोच्च न्यायालयाने मला 21 दिवसाची जामीन दिल्यामुळे मला त्यांचे आभार मानायचे आहेत. त्यांनी मला जेलमध्ये पाठवलं. दिल्लीत मी गरिबांच्या मुलांना शिक्षण दिलं, त्यामुळे मला अटक करण्यात आली. मोदींना वाटत नाहीये की गरिबांच्या मुलांनी शिकावं, अशी टीका अरविंद केजरीवाल यांनी केली. मी मधुमेहाचा रुग्ण आहे, पण तुरुंगात असताना मला 15 दिवस गोळ्या दिल्या नाहीत. मला माहीत नाहीये यांना माझ्यासोबत काय करायचं होतं, असं वक्तव्य अरविंद केजरीवाल यांनी म्हटले आहे. नरेंद्र मोदी स्वतःसाठी वोट मागत नाही, तर अमित शहा यांना पंतप्रधान करण्यासाठी मत मागत आहेत. भाजपच्या मोठ्या नेत्यांना बाजूला केले गेले. देवेंद्र फडणवीस, शिवराज सिंह चौहान, वसुदेव राजे यांना बाजूला केले गेले. सगळे गेले, पण फक्त योगी आदित्यनाथ यांना धक्का लागणार नाही. 2 महिन्यानंतर योगी आदित्य युपीचे मुख्यमंत्री असणार नाहीत, असं अरविंद केजरीवाल म्हणाले. दरम्यान एक वेळ असा होता की पाकिस्तान आणि बांगलादेश आपल्याकडून शिकत होते. आता परिस्थिती बदलली आहे. भाजपने मला अटक केले. देशातील विरोधकांना संपवण्याचं काम भाजपने केलं. असं तर काम कायर करतो. कायर आहे मोदी. हिंमत असेल तर डोळ्यात डोळे घालून निवडणूक लढा, असं खुलं आव्हान अरविंद केजरीवाल यांनी दिले आहे.